तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ शेवटी आला ज्याची तुम्हाला खूप वेळची प्रतीक्षा होती. खूप सारे लोक मला कमेंटमध्ये म्हणत होते की शरद सोनवणे यांची मूर्तिकला दाखवा. तर आज मी भेट दिलेली आहे शरद आर्ट्समध्ये आणि यावर्षी आपण पाहणार आहोत शरद भाऊ यांची पूर्ण मूर्तिकला. यावर्षी त्यांच्याकडे 20 पेक्षा जास्त मूर्त्या आहेत आणि महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांच्या मूर्त्या गेलेल्या आहेत. तर कोणत्या प्रकारच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, किती मूर्त्या आहेत, किती प्रकारच्या आहेत, आईच्या सुंदर सुंदर मूर्त्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. कट करू.
तर यवतमाळकर ह्या शरद आर्ट्सचे मूर्तिकार शरद भाऊ सोनुने यांचं पूर्ण नाव आहे. आणि हो, यांचा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. माता राणीच्या सुंदर मूर्ती जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी तुम्हाला जशी पाहिजे तशी बनवून घ्यायची असेल यांच्याकडून, तर त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही त्यावर संपर्क करू शकता. तुम्हाला दिसत असेल ही आहे माता भिलाई, म्हणजे दुर्गादेवीचंच एक पूजनीय रूप आहे, जे मुख्यतः असं तुम्हाला धनगर जे असते ना त्यांच्या समाजासारखी अशी ही देवी दिसत असेल, परंतु या देवीला भिलाई देवी असं म्हटलं जाते. अशी मूर्ती लोटस आर्ट्सचे जे गजानन भाऊ ठाकरे त्यांनी सुद्धा बनवली होती. परंतु कसं असते की मंडळाला जशी मूर्ती पाहिजे असते, मंडळ तशी मूर्तिकाराला सांगत असतात आणि मूर्तिकार तशी जिवंत आईची मूर्ती उभी करतात. तुम्हाला हे दिसत असेल ही माता राणीची मूर्ती, ज्यानं बहुतेक पाण्याचं जे हे असतं ना भरणं वगैरे ते छोट्या बाळाच्या डोक्यावर ठेवताना दिसत आहे. आणि या देवीचे जे आहे ना डोळ्या वगैरेचं काम चालू आहे. आणि अशा शरद भाऊंकडे तब्बल 20 पेक्षा जास्त देव्या यावर्षी आहे. आता मी स्पेशल दिग्रसला भेट द्यायला गेलो होतो आणि खूप जास्त पाणीसुद्धा चालू होता, म्हणून थोडीशी तुम्हाला क्वालिटीमध्ये आहे ना थोडंसं कमी जास्त दिसत असेल. त्यानंतर मित्र ही आहे एक नृत्य करताना देवी, ही सुद्धा देवी लोटस आर्ट्स म्हणजे लोकमान्य मंडळ जे होतं आपल्या यवतमाळचं तिथं विराजमान करण्यात आली होती आणि ही देवी खूप जास्त व्हायरल झाली होती. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल तशीच हुबेहूब आणि सुंदरशी माता राणीची मूर्ती तुम्हाला दिसत असेल नृत्य करताना. आणि याचा जो आहे ना ही जी मूर्ती आहे ना कोणत्या तरी मंडळाने डिमांड केली असेल, कोणताच मूर्तिकार जे आहे ना जसा मंडळाला मूर्ती पाहिजे असते तशा टाईपच्या मूर्ती ज्या बनवून देत असते. तुम्हाला माता राणीची ही मूर्ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक नसेल केले मित्र तर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. आणि बघा त्यानंतर जे आहे ना डफडी वाजवताना ही जे आहे ना अघोरी आहे, अघोरी तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे डफडी वाजवत आहे आणि त्याच्यावरच त्या आधीची तुम्ही जी मूर्ती बघितली माता राणीची ती नृत्य करताय. तर काही या प्रकारची ही मूर्तिकला शरद सोनवणे यांची आहे. आणखी हो, आणि तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केले मित्रो तर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला जे आहे मदत करतो. सोबतच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन असेच मिळत राहील.
देवी आहे?
हे महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकत आहे. जे आता पेंट चालू आहे ना, पिंडीवर पाणी टाकतात ना, त्या बेसवर बनवलं.
हो का? हा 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 का?
तर यवतमाळकर हेच आहे मूर्तिकार आपले शरद भाऊ, यांच्याकडे भेटीसाठी आपण आलो आहे दिग्रसला. तुम्ही बघू शकता भाऊंची मूर्तिकला.
शरद भाऊ यांच्या मूर्तिकलेचं काम पूर्ण झालं होतं म्हणून आपण त्यांचा व्हिडिओ सगळ्यात आधी टाकलेला आहे. आता लवकरच तुमच्यासाठी यवतमाळमधील बाकीचे जे मूर्तिकार आहे ज्यांचे आपण दरवर्षी व्हिडिओज टाकत असतो त्यांचे सुद्धा व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न करेल. तर मित्र तुम्हाला दिसत असेल ही माता राणीची मूर्ती जे शिवलिंग असते ना त्यावर पाणी टाकत आहे आणि माता राणीचा ही सुंदर मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मोबाईल नंबर आणि पत्ता तुम्हाला स्क्रीनवर शरद आर्ट्स यांचा दिसतच असेल. त्यानंतर यवतमाळकर तुम्हाला ही मूर्ती दिसत असेल, ही सुद्धा काहीतरी एकदा एखादं नृत्य किंवा वीणा वगैरे वाजवत असावी, कारण मी विचारलं नाही शरद भाऊ यांना, कारण त्यांच्या मागं खूप कामं होते. आणि एक मोठासा डमरूसारखं तुम्हाला दिसत असेल, त्यावर माता राणीची म्हणजे त्याच्यासमोर अशी माता राणी विराजमान आहे. तर मला तरी असं वाटते का ही मूर्ती जी आहे ना नृत्य म्हणजे डान्स वगैरे करतानाच आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच हा व्हिडिओ शेअर करा, मी आपल्या इंस्टाग्राम पेजवर सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर यवतमाळकर तुम्हाला दिसत असेल ही आहे मित्रो ड्रॅगनवरची दुर्गादेवी आणि इकडे असंख्य अशा मूर्त्या म्हणजे 20 ते 22 मूर्त्या त्यांनी अशा बनवलेल्या आहेत. ठीक आहे, आता ही ड्रॅगनवरची देवी मागच्या वर्षीच्या म्हणजे 2023मध्ये जेव्हा आम्ही यांच्याकडे भेट दिली होती तेव्हाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवली होती, पण या वर्षीची दुर्गादेवी आहे ती थोडीशी वेगळी आहे. आणि ड्रॅगनवरची देवी याआधी तुम्ही कधी पाहिली होती का ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला दिसत असेल हा जो ड्रॅगन आहे याच्या डोळ्यामध्ये आहे ना रेड कलर म्हणजे लाल कलरचे लाईट्स वगैरे लागून आहे आणि या देवीचे सुद्धा जे आहे ना डोळे बघा, डोळ्याचं काम बाकी आहे म्हणून आणि लवकरात लवकर ह्या मूर्तीसुद्धा पूर्ण होऊन जाईल. तर त्यानंतर तुम्हाला दिसत असेल इकडे ही माताराणीची मूर्ती जी आहे ना वाघावर उभी आहे आणि माताराणी राक्षसाचं जे तोंड आहे ते जे चेहरा आहे मान आहे ते कापलेली आहे आणि वाघ बाकीचा खात आहे आणि वरतं माताराणी त्रिशूल घेऊन आहे. आता याचा त्रिशूल वगैरे लावणं बाकी आहे, म्हणजे मूर्त्यांचं खूप सारं काम अजून बाकी होतं. ज्या मूर्त्या कंप्लीट झाल्या होत्या त्या तर मी तुम्हाला दाखवतच आहे. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल ही माता राणी आहे ना पहाडावर अशी विराजमान झालेली आहे. यांच्या हातामध्ये आहे ना तुम्हाला दिसत असेल साप वगैरे आहे आणि काही या प्रकारे ही माता राणीची मूर्ती आहे. पण सगळ्यात विशिष्ट गोष्ट म्हटली तर माता राणीच्या हातावरची मेहंदी, हे बघा किती सुंदर अशी माता राणीच्या हातावर मेहंदी आहे. ह्या आधी तुम्ही कोणती मूर्तिकाराची मूर्तिकला बघितली आहे का ज्यांच्या हातावर मेहंदी होती ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला दिसत असेल काही या हातामध्ये साप वगैरे आहे आणि हे देवी पूर्ण अशी पूर्ण कंप्लीट झालेली तर नाही म्हणतात, कारण अजून शस्त्र वगैरे जे आहे ते ॲड करायचे बाकी आहे मूर्तीमध्ये, पण काही या प्रकारे ही मूर्ती झालेली आहे. तुम्हाला ही सुद्धा मूर्ती कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आणि हा व्हिडिओ शेअर करा. खूप साऱ्या लोकांना व्हिडिओ बघतात, व्हिडिओला लाईक नाही करत, कमेंट करत नाही, शेअरसुद्धा करत नाही. तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर नक्की करत जा. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल मित्रो ही सुद्धा एक माता राणीची मूर्ती आहे आणि ही सुद्धा नृत्य करत आहे, पण या मूर्तीच्या मागे बाबा शंकरजी उभे आहे, आपले भोलेनाथ उभे आहे. तुम्हाला दिसत असेल मागे भोलेनाथ जे पन्नीने झाकून आहे. आणि त्यानंतर ही सुद्धा मूर्तीचं जे आहे डोळ्याचं काम अजून व्हायचं आहे. खूप साऱ्या मूर्ती अशा आहेत ज्यांचं माहिती आहे का साज वगैरे पूर्ण कंप्लीट झालेलं होतं, परंतु त्यांचं डोळ्या वगैरेचं काम बाकी होतं. डोळ्यांचं काम खूप जास्त क्रुशल असते, कारण पूर्ण मूर्तीची शोभा डोळ्यावरूनच असते. म्हणून आहे ना शरद भाऊ सगळं झाल्यावर आहे ना जे डोळ्या वगैरेचं काम करत असते. तुम्हाला दिसत असेल ही माता राणीची मूर्ती डोळे काढल्यानंतर खूप सुंदर होईल. आणि माता राणीच्या हातामध्ये एक त्रिशूल आहे जो सरळ राक्षसाच्या जे छाताडामध्ये म्हणजे छातीमध्ये जे आहे खुपसतानी वगैरे असं आपल्याला बहुतेक दिसून येणार आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि थोडंसं हे सिंहाचं सुद्धा काम बाकी आहे. त्यानंतर मित्र तुम्हाला ही मूर्ती जे याआधी मी तुम्हाला दाखवली ती नृत्य करत, तर ती हीच मूर्ती आहे ज्यामागं शंकरजी जे आहे उभे आहे. सोबतच मित्र आणखी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज म्हणतोय व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑलवर सेट करा. 50,000 सबस्क्रायबर्स तरी आपले नवरात्रीपर्यंत झाले पाहिजे. त्यानंतर मित्र हो एक विनंती आहे की तुम्हाला व्हिडिओला लाईक तर करावंच लागेल आणि हाईपचं ऑप्शन तुम्हाला कमेंटच्या आधी दिसत असेल त्या हाईपवर क्लिक करा, जेणेकरून ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पोहोचेल, जास्तीत जास्त लोकांना यवतमाळच्या मूर्तिकारांची मूर्तिकला, शरद भाऊची मूर्तिकला पाहायला मिळेल. तर तुम्हाला दिसत असेल ही माता राणीची मूर्ती पहाडावर बसून आहे आणि ही मूर्तीसुद्धा जे आहे शंकरजीचं जे शिवलिंग असते त्यावर आहे ना जल चढवत आहे. तर काही या प्रकारे शरद भाऊंची या वर्षीची ही मूर्तिकला आहे. तुम्हाला यातल्या कोणत्या मूर्त्या आवडल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसं पाहिलं तर सगळ्या मूर्त्याच चांगल्या आहे, एकही मूर्ती अशी म्हणजे त्यांची मूर्तिकलाच अशी एकदम वेगळ्या उच्च दर्जाची आहे. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल शंकरजी. आता शंकरजीचं जे पोट वगैरेच्या खालचं जे काम आहे ते व्हायचं बाकी होतं म्हणून मी तुम्हाला वरचाच भाग दाखवत आहे. पण तुम्हाला दिसत असेल किती सुंदर अशी शंकरजीचं हे दिसत आहे. त्यांचा जो कंठ जो निळ्या कलरचा जे त्यांनी समुद्र मंथनच्या वेळेस विष पिलं होतं तेव्हा निळा झाला होता ते सुद्धा. आणि मला तर सगळ्यात पर्सनली ही मा शेरावाली म्हणजे वाघावर बसलेली देवी आवडलेली आहे, कारण खूप सुंदर मला ही देवी वाटली. आणि हो यवतमाळकर, या सर्व देव्यांचे फोटोज आहे ना मी माझ्या इंस्टाग्रामवर ब्रॉडकास्ट चॅनलमध्ये अपलोड केलेले आहे. तर तुम्ही जर माझा ब्रॉडकास्ट चॅनल जॉईन नसेल केलं तर इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, त्याच्यामधून तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या आणि ब्रॉडकास्टला जॉईन करून घ्या. माता राणीचे सर्व फोटोज नवरात्रीचे सुद्धा तुम्हाला त्याच्यावरच मिळेल आणि डेकोरेशन वगैरेचे सर्व फोटोज वगैरे तुम्हाला त्यावर मिळून जाईल. तर त्या ग्रुपला तुम्ही जॉईन करायला विसरू नका. तर दिसत असेल काही या प्रकारे माता राणीची ही सुंदर मूर्ती, मला तर सगळ्यात जास्त हीच मूर्ती आवडलेली आहे आणि आईचा हा हसरा चेहरा मला खूप जास्त आवडलेला आहे. तर मित्र तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली कमेंटमध्ये एकतर मला नक्कीच सांगा. आणि हो, माझ्या बोलण्यामध्ये काही चुकलं जर असेल तर मला कमेंटमध्ये करेक्टसुद्धा करत जा. तर मित्रो अशाच प्रकारे शरद भाऊ सोनवणे यांनी यावर्षी खूप जास्त देव्या बनवलेल्या आहेत. तर यवतमाळकर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बोला.
नमस्कार, मी मूर्तिकार शरद सोनवणे, राहणार दिग्रस. मी जवळपास 8-9 वर्षापासून दुर्गादेवीच्या मूर्त्या करतो. मागच्या वर्षी माझ्याकडे 18-19 मूर्त्या होत्या, यावेळेस 2 मूर्त्या वाढल्या आणि दरवर्षी मंडळ वाढतेच आहे माझेवाले. जवळपास वेगळ्या राज्यातून माझ्याकडे मूर्तीची ऑर्डर येते आणि एप्रिल महिन्यापासून मी ऑर्डर स्वीकारतो. आणि
यावर्षी किती मूर्ती आहे मग भाऊ आपल्याकडं?
माझ्याकडे यावर्षी 20 मूर्ती आहेत.
20 मूर्ती आहे. आणि मोबाईल नंबर काय आहे तुमच्यावाला?
माझा नंबर आहे 9923821571.
मोबाईल नंबर तसा तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. आणि दादा ऑर्डर्स वगैरे कोणत्या महिन्यापासून घेता तुम्ही?
एप्रिल महिन्यापासून.
एप्रिल महिन्याच्या पासून, म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत तुम्हाला ऑर्डर द्यावा लागेल. त्याच्यानंतर दादा म्हणजे मूर्त्याचं काम चालू करते. यावर्षी दादाकडं 20 मूर्त्या आहे ना, 20 मूर्त्या आहे.
हो,
आणि हैदराबाद वगैरे साईडच्या सुद्धा मूर्त्या आलेल्या आहे.
हैदराबाद, हा चंद्रपूर वगैरे बाहेरगावच्या मूर्त्या आहे माझ्याकडे. दुसऱ्या राज्याकडूनही मूर्त्याची ऑर्डर मला आले आहे. ॲडव्हान्समध्ये मी बुकिंग केलेली आहे त्यांची आणि एप्रिल महिन्यामध्ये मी ऑर्डर घेतो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.